Hi friends, welcome back to my Gurukrupa educational channel. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये TET आणि CET परीक्षेसाठी उपयुक्त इतिहासाची मॉडेल क्वेश्चन पेपर आपण सोडविणार आहोत. हा पार्ट 2 आहे. या अगोदर 1 ते 25 प्रश्न सोडविण्यात आलेला जो पार्ट 1 होता ते जर कोणी पाहिला नसेल तर ते व्हिडिओ वॉच करा. जर ते कोणी पाहिला नसेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल आणि ते तुम्ही बघा. 26पासून ते 50 क्रमांकापर्यंत 25 प्रश्न असणार आहेत. तर चला सोडूया, हा एक उपयुक्त व्हिडिओ ठरणार आहे. तर या ठिकाणी 26 क्रमांकाचा प्रश्न काय दिलेला आहे पहा. या ठिकाणी खालील वाचा, योग्य उत्तर निवडा. काय आहे? स्टेटमेंट दिलेले आहेत. ए आयुर्मान दर आणि बी दिलेला आहे बाल मृत्यू दर. ए आयुर्मान दर काय दिलेला आहे? जन्माला येणारे प्रत्येक मूल किती वर्ष जगू शकते याची अंदाज म्हणजेच आयुर्मान वय किंवा दर, तर हा करेक्ट आहे. बाल मृत्यू दर म्हणजे काय की जन्मानंतर एका वर्षाच्या आत मृत्युमुखी पडणाऱ्या बालकांची सरासरी संख्या दर 1000 मागे असते, ते जिवंत जन्मामागे किती आहे. तर या दर 1000 प्रमाणे किती आहे यानुसार बाल मृत्यू दर ठरविला जातो. तर हे दोन्ही ऑप्शन्स करेक्ट असल्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी पर्याय शोधायचे आहेत. तर चला या ठिकाणी ए ऑप्शन्समध्ये काय आहे पाहूया. अ आणि ब दोन्हीही बरोबर आहेत. दुसऱ्या ऑप्शन्समध्ये काय आहे पहा. अ आणि ब दोन्ही चुकीचे आहेत, हे येत नाही. तिसरा ऑप्शन्स पहा, अ बरोबर आहे आणि ब चूक आहे, हे येत नाही. चौथा ऑप्शन्स पहा, अ चूक आहे आणि ब बरोबर आहे, हे पण येत नाही. म्हणजे आपल्याला इथं माहिती आहेत, तर हे दोन्हीही बरोबर आहेत, म्हणजे ऑप्शन्स क्रमांक 1 आहे. कोणता आहे ऑप्शन्स? ऑप्शन्स क्रमांक 1 आहे. यानंतरचा प्रश्न पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे. या ठिकाणी 27 क्रमांकाचा प्रश्न पहा. यादी 1 आणि यादी 2, इथं 2 असायला पाहिजेत. तर हे जुळवा, योग्य उत्तर निवडा असं म्हटलेलं आहे. तर एक यादीमध्ये काय दिलेलं आहे? Adam Smith, Albert Marshall, Lionel Robbins, Paul A Samuelson हे दिलेलं आहे. आणि यादी 2मध्ये काय दिलेलं आहे? त्यांची व्याख्या दिलेली आहे. तर ह्या व्याख्येमध्ये कोणाची व्याख्या आहे ते करेक्ट पाहूया आणि त्याच्यानंतर जोडी जुळवूया. तर चला या ठिकाणी कोणाचा आहे? ॲडम स्मिथ यांची व्याख्या करेक्ट आहे का पाहूया. अर्थशास्त्र म्हणजे संपत्तीचा अभ्यास, हे ॲडम स्मिथची व्याख्या आहे. दुसरी व्याख्या पहा. अर्थशास्त्र लोकांच्या सामान्य जीवनातील व्यवसायांचा अभ्यास करते, हे सुद्धा व्याख्या अल्बर्ट मार्शलचीच आहे, हे पण करेक्ट आहे. तिसरी व्याख्या पाहूया.
अर्थशास्त्र हे शास्त्र आहे जे मानवी वर्तनाचा अभ्यास वेगवेगळ्या उपयुक्तता असलेल्या दुर्मिळ संसाधनामधील आणि अमर्यादित मानवी गरजामधील संबंध म्हणून करते. तर ही सुद्धा व्याख्या लिओनेल रॉबिन्सची आहे, म्हणजे तिन्ही पण आहेत. त्यानंतर चौथी पाहूया. अर्थशास्त्र म्हणजे विविध समाज दुर्मिळ संसाधनाचा वापर करून उपयुक्त वस्तूंचे उत्पादन कसे करतात आणि लोकांमध्ये त्यांचे वितरण कसे करतात याचा अभ्यास अर्थ आहे. तर हे पॉल ए सॅम्युअल्सन यांची व्याख्या आहे. म्हणजे या ठिकाणी चारही ऑप्शन्स आहेत. तर एचं 1, बीचं 2, सीचं 3 आणि डीचं 4 हे ऑप्शन्स चारही पण कशा प्रकारे आणि कोण्या ठिकाणी आहेत, ते कुठल्या ऑप्शन्समध्ये आहेत ते पाहूया. या ठिकाणी पहा, या ठिकाणी एचं 1 कुठं आहे, एचं 1 कुठल्या ऑप्शन्समध्ये आहे, हां यस या ठिकाणी आहे. त्यानंतर बीचं 2 या ठिकाणी, त्यानंतर सीचं 3 हे आहे, डीचं 4. तर ऑप्शन्स 4 हे करेक्ट उत्तर आहे. यानंतर पाहूया आपण खालील विधाने वाचा आणि ऑप्शन्स दिलेले आहेत पहा. अ भारतीय टेलिव्हिजन उद्योगात वर्चस्व गाजवणारी राणी म्हणून तिने स्वतःचे नाव कमावले आहे. कोण कमावलेलं आहे? तर या ठिकाणी पाहूया. बी ऑप्शन्स, त्यांनी बालाजी दूरदर्शन फिल्म्सची स्थापना केलेली आहे. हे कोणाचं विधान आहे हे लक्षात येतं आपल्याला. सी ऑप्शन्स पहा, 2001मध्ये त्यांना एरस्ट यंगने वर्षातील सर्वोत्तम उद्योजक पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. कोणाला केलेलं आहे ते पाहूया. आणि त्यानंतर डी, वयाच्या 19व्या वर्षी ते दूरदर्शन मालिका प्रसारणाचे प्रणेते बनले आणि हे वरील विधाने बरोबर आहेत असे कोणासंबंधित आहेत? तर हे आपल्याला ह्या ठिकाणी ऑप्शन्समध्ये लक्षात घ्यायचं आहे. तर ते व्यक्ती कोण आहेत? तर Kiran Mazumdar, options A wrong answer. Options B Ekta Kapoor is the right answer. Options C Annie Besant wrong answer आणि Karishma Kapoor is a wrong answer. तर ऑप्शन्स क्रमांक 2 हे करेक्ट आहे. एकता कपूरशी संबंधित असलेले हे सर्व वरील वाक्य आहेत. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी पहा, खालील विधाने वाचा. अ हे खाते सामान्यतः अशा व्यावसायिकाकडून, व्यावसायिक आणि औद्योगिक संस्थांकडून उघडले जाते, तर या ज्या बँकिंग व्यवहार जास्त असतात. या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा. या ठिकाणी खालील विधाने वाचा, कशा संबंधित आहेत हे पहा. अ हे खाते सामान्यतः अशा व्यावसायिकाकडून, व्यावसायिक आणि औद्योगिक संस्थांकडून उघडले जाते ज्यांचे बँकिंग व्यवहार जास्त असतात. हे खात्यासंबंधित आहे. यामध्ये ठेवींची परतफेड, मागणी ठेवी किंवा पूर्वनिर्धारित व्यवहारांचा समावेश आहे. कोणासाठी आहे आणि कोणता खाता आहे ते लक्षात घेऊया आपण. सी ऑप्शन्स पहा, दिवसातून कितीही वेळा पैसे जमा आणि काढता येतात. बघा, हे पॉईंट लक्षात ठेवा. डी किंवा ड या खात्यातील ठेवीवर बँका व्याज देतात. लक्षात घ्या. या विधानामधील चालू खात्याबाबत योग्य उत्तर असे आहे. कोणते येते सांगा पाहू. या ठिकाणी चालू खात्यासंबंधित आहे म्हणून फक्त ऑप्शन्स अ करेक्ट आहे, ब करेक्ट आहे आणि क करेक्ट आहे. कारण चालू खात्याला या ठिकाणी बँका व्याज देत नाहीत, तर त्यांनी काय करत असतात, घेत असतात. करंट अकाउंट्स म्हणतो आपण. तर हे कुठल्या ऑप्शन्समध्ये येणार आहे? ड चुकीचं आहे. कुठल्यामध्ये आहे? अ आणि ब पहिल्यामध्ये नाही, दुसऱ्यामध्ये ब आणि कच आहे, हे पण येत नाही. अ आणि ड, ड तर येत नाही. अ आणि ब आणि क हे करेक्ट आहे, म्हणजे चौथा ऑप्शन्स करेक्ट आहे. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता प्राथमिक उद्योगांचा योग्य गट आहे? तर या ठिकाणी ऑप्शन्स पहा, शेती, मासेमारी, दुग्ध व्यवसाय, उद्योग. प्राथमिक व्यवसाय आपल्याला माहिती आहे, प्राथमिक व्यवसाय, द्वितीय व्यवसाय किंवा दुय्यम व्यवसाय म्हणतो आपण त्यालाच, आणि तृतीय व्यवसाय त्याला सेवा क्षेत्रसुद्धा असं म्हणतात. तर या ठिकाणी पाहूया तर कोणत्या ह्याच्यामध्ये प्राथमिक उद्योगांचा गट आहे. दुसरा पहिला ऑप्शन पाहिलेला आहे शेती, मासेमारी, दुग्ध व्यवसाय, उद्योग, उद्योग येत नाही. यानंतर दुसरा ऑप्शन पहा, शेती, मासेमारी, दुग्ध व्यवसाय, खाणकाम हे सुद्धा हे येतात का म्हणजे प्राथमिक व्यवसायामध्ये आहेत. पुढचा ऑप्शन्स पहा, या ठिकाणी मासेमारी, दुग्ध व्यवसाय, खाणकाम, उद्योग, उद्योग येत नाही. तिसरा पहा, दुग्ध व्यवसाय, खाणकाम, वाहतूक, उद्योग. तर ह्या ठिकाणी उद्योग पण आणि वाहतूक पण येत नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 2 हे करेक्ट उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न पहा, यामध्ये संस्थेच्या उद्दिष्टांच्या साध्यतेसाठी उद्दिष्टे, धोरणे, रणनीती, कार्यक्रम, कार्यपद्धती आणि वेळापत्रक निश्चित करणे समाविष्ट आहे. कशामध्ये असतं हे? तर हे तुम्हाला लक्षात असायला पाहिजे. यामध्ये संस्थेच्या उद्दिष्टांची साध्यता करण्यासाठी नियोजन फार महत्त्वाचं असतं, म्हणून ऑप्शन्स क्रमांक 1 हे करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर हे संघटना, कर्मचाऱ्यांचा पुरवठा, दिशा हे येत नाही. नंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 32 क्रमांकाचा, खालील विधाने वाचा. काय दिलेलं आहे यामध्ये? यामध्ये 1976पर्यंत ते रिझर्व्ह बँकेच्या मालकीचे होते. या ठिकाणी पहा, अ ऑप्शन्स 1976पर्यंत ते रिझर्व्ह बँकेच्या मालकीचे होते, त्यानंतर मालकी केंद्र सरकारकडे हस्तांतरित करण्यात आले. ब ऑप्शन्स पहा, ही आता एक स्वायत्त संस्था म्हणून कार्यरत आहे. सी आहे, ही बँक कंपन्यांचे शेअर्स खरेदी करून कंपन्यांच्या दीर्घकालीन वित्तपुरवठ्याच्या गरजा थेट पूर्ण करते. डी ऑप्शन्स आहे, ही बँक भारतीय औद्योगिक वित्त महामंडळ आणि राज्य वित्त महामंडळाचे शेअर्स देखील खरेदी करते आणि या महामंडळांना कर्ज देते. तर हे वरील विधानांचे बरोबर उत्तर असे आहे. कुठलं आहे सांगा पाहू. तर या ठिकाणी औद्योगिक म्हणजे विकास कंपन्यांशी संबंधित आहे, म्हणजे ह्या ठिकाणी भारतीय औद्योगिक वित्त महामंडळ हे येत नाही, राज्य वित्त मंडळसुद्धा येत नाही. भारतीय औद्योगिक विकास बँक ही सर्वात महत्त्वाची बँक आहे आणि हे 3 क्रमांकाचा ऑप्शन्स येऊ शकतो. यानंतर बघा, निर्यात आयात बँक येत नाही. यानंतरचा प्रश्न पहा, बंगालच्या उपसागरात वाहणाऱ्या म्यानमारच्या नद्या कोणत्या आहेत? तर या ठिकाणी कोणकोणते वाहत असतात बंगालच्या उपसागरामध्ये म्यानमारमधून? तर ह्या ठिकाणी पाहूया कोणकोणते ऑप्शन्स आहेत. सीतांग, साल्विन आणि टायग्रिस युफ्रेटिस हे येत नाहीत, कारण आपल्याला माहिती आहे टायग्रिस आणि युफ्रेटिस नद्यांच्या मध्ये मेसापोटेमियन संस्कृतीचा उदय झालेला होता, म्हणून हे येत नाहीत. त्यानंतर दुसरा ऑप्शन्स पहा, सीटवे, साल्विन आणि इरावती हे ऑप्शन्स करेक्ट आहेत. साल्विन, इरावती आणि टायग्रिस युफ्रेटिस हे येत नाहीत. त्यानंतर टायग्रिस युफ्रेटिस हे प्रत्येकामध्ये ते दिलं आहे, म्हणून ऑप्शन्स क्रमांक 2 हे करेक्ट आहे. यानंतरचा प्रश्न पहा, नेक्स्ट क्वेश्चन, खालील वाचा, योग्य उत्तर निवडा. खाली वाचा, कॅस्पियन समुद्र दिलेला आहे, मालदीव्स दिलेला आहे. तर हे जगातील सर्वात मोठे आंतरदेशीय जलसाठा आहे कॅस्पियन समुद्र. तर हे करेक्ट आहे का कोणतं आहे ते पाहूया आपण. या ठिकाणी हे बरोबर आहे, कारण हे जगातील सर्वात मोठे आंतरदेशीय जलसाठा असलेला कॅस्पियन समुद्र आहे. पण मालदीव्स हे क्षेत्रफळ काय आहे? हे लोकसंख्येच्या बाबतीत आशियातील सर्वात लहान देश आहे. तर हे चूक आहे, कारण सर्वात लहान क्षेत्रफळाने असलेलं कोणतं आहे? मालदीव्स आहे. पण लोकसंख्येच्या दृष्टीने आशियातील सर्वात लहान देश कोणता आहे?
ते मालमिम्स असा चुकीचा शब्द वापरलेला आहे, तर यासाठी हे ऑप्शन्स येत नाही, म्हणजेच एक करेक्ट आहे. कुठल्या ह्याच्यामध्ये आहे? अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत का? नाही. अ आणि ब दोन्ही चुकीचे आहेत का? नाही. यानंतर पहा, अ बरोबर आहे आणि ब चुकीचा आहे, म्हणजे ऑप्शन्स क्रमांक 3 हे करेक्ट आहे. अ चूक आहे आणि ब बरोबर आहे हे पण नाही, म्हणजे ऑप्शन्स क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. यानंतर पहा 35 नंबरचा प्रश्न, सुएझ कालवा जोडतो, कशाला जोडतोय पहा, कुठल्या दोन ह्याला जोडतोय, तर यामध्ये भूमध्य समुद्र हा हे करेक्ट आहे आणि मृत समुद्र, मृत समुद्राला जोडत नाही, म्हणून ऑप्शन्स चुकीचा आहे पहिला. दुसरा पहा, लाल समुद्र आणि भूमध्य समुद्र आहे का? नाही. मृत समुद्र हे पण येत नाही. तिसरा ऑप्शन्स पहा, भूमध्य समुद्र आणि लाल समुद्र हे करेक्ट आहे या ठिकाणी. चौथा पहा, भूमध्य समुद्र आणि अरबी समुद्राला जोडत नाही, म्हणजे ऑप्शन्स क्रमांक 3 हे करेक्ट आहे. भूमध्य समुद्र आणि लाल समुद्राला सुएझ कालवा जोडतो, त्यामुळे काय झालेलं आहे, शॉर्टकट झालेला आहे युरोपला जाण्यासाठी. अन्यथा आफ्रिका खंडाला वळसा घालून जे आलेले होते वास्को दी गामा, त्यांना हा सागर प्रवास लांबचा होता. त्यानंतर आता इथून अशा प्रकारे इथं सुएझ कालवा तयार करण्यात आलेला आहे. यानंतरचा प्रश्न पहा, हे गिनीजच्या फावटा जालो पठारावर उगम पावते, काय पाहते या ठिकाणी? कार्गो नदी रॉंग आन्सर, नायजर नदी यस राईट आन्सर, हे बरोबर उत्तर आहे. झांबेजी नदी नाही, सेनेगल नदी नाही, तर ऑप्शन्स क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 37 नंबरचा आहे पहा, त्याला द्राक्षाचा देश म्हटले जाईल. कुठल्या देशाला म्हणतात सांगा बरं द्राक्षाचा? तर हे सर्वात महत्त्वाचा देश आहे ते म्हणजे कॅलिफोर्निया. पण या ठिकाणी अलास्का ऑप्शन्स नाही, टेक्सास नाही, कॅलिफोर्निया म्हणजे ऑप्शन्स क्रमांक 3 मध्ये आहे. लुइझियान नाही, तर ऑप्शन्स क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे, पृथ्वीवरील एका अक्षांशापासून दुसऱ्या अक्षांशापर्यंतचे अंतर आहे किती आहे? ते एका अक्षांशापासून दुसऱ्या अक्षांशामध्ये 111 किलोमीटरचं अंतर आहे. तर हे तुम्हाला लक्षात असायला पाहिजे. तर ते ऑप्शन्स कुठल्या ह्याच्यामध्ये येते पाहूया. या ठिकाणी 110.4 हे अक्षांशामधील आहे, पण या ठिकाणी रेखांशामधील 111 किलोमीटरचं आहे, म्हणजे ऑप्शन्स. यानंतर पहा, भारताच्या आदर्श रेखांशाला काय म्हणतात? कारण भारताची प्रमाणवेळ कितीवरती आहे? 23.5 व पूर्व रेखांशावरती आहे का? नाही. 82.5 पूर्व रेखांश, इथं 82 आहे, हे सुद्धा उत्तर येत नाही. 82.5 पूर्व रेखांश उत्तर रेखांश आहे का?
या ठिकाणी तर थोडंसं चुकीचं आहे, म्हणजे पहा या ठिकाणी ऑप्शन 2मध्ये 82.30 मिनिटं असायला पाहिजेत. 82 अंश 30 मिनिटं जर असेल तर हे उत्तर करेक्ट येतं, म्हणजे ऑप्शन्स 2मध्ये येतं, पूर्वरेखांशावरती आहे. यानंतरचा ऑप्शन्स पहा, हे सर्व चुकीचे आहेत. त्यानंतरचा प्रश्न पहा, या थरात ओझोन वायू सर्वात महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी वातावरणाचे थर लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, उष्णांबर किंवा आयनांबर आणि बाह्यांबर हे सर्वात महत्त्वाचे थर आहेत. याच थरामध्ये पर्वत आहेत, ढग आहेत, ते म्हणजेच तपांबर आहे. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये स्थितांबर, स्थितांबरामध्येच काय आहे, ओझोनचा थर आहे. तर हे लक्षात असू द्या. तर हे महत्त्वाचं थर मानलं जातं. त्यानंतर आपल्याला इथं मध्यांबर आहे, त्याचबरोबर उष्णांबर, उष्णांबरामधून रेडिओ लहरी परावर्तित होत असतात आणि हे बाह्यांबर, बाह्यांबरामध्ये उपग्रह सॅटेलाइट्स सोडले जात असतात, हे लक्षात ठेवा. तर यामध्ये कुठल्या थरामध्ये ओझोन थर आहे पाहूया. संक्रमण क्षेत्र नाही, त्याचबरोबर थर्मोस्फिअर नाही, त्यानंतर मध्यवर्ती मंडळ आणि थर्मामीटर हे थोडंसं स्ट्रेटोस्फिअर म्हणलेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी दुसरा यायला पाहिजेत स्थितांबरमध्ये. हे ऑप्शन्स क्रमांक 3 करेक्ट येतं, हे ऑप्शन्स चुकीचे आहेत. या ठिकाणी समुद्रसपाटीवर सरासरी वातावरणाचा दाब किती असतो? तर जवळपास 1013.25 म्हणजेच ऑप्शन्स क्रमांक 4. आणि सरासरी विचारलेला आहे म्हणजे जवळपास 1012.25 म्हणजे हे सुद्धा जवळपास आहे MBमध्ये. तर हे लक्षात असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी सर्वात जवळचं सामान्यतः वापरला जाणारा आकडा आहे, म्हणून या ठिकाणी ऑप्शन्स 1 सुद्धा येऊ शकतो. तर यानंतरचा प्रश्न पहा, मंगलोर आणि चिकमंगळूर दरम्यान कनेक्टिव्हिटी प्रदान करण्यासाठी कुठला आहे? या ठिकाणी मंगलोर आणि चिकमंगळूरला कोणतं जोडलेलं आहे? चारमडी घाट आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 1 हे करेक्ट आहे. यानंतर बेसाल्ट खडकाच्या विदारणामुळे तयार होणारी माती, बेसाल्ट खडकापासून कोणती माती तयार होते? तर ह्या ठिकाणी सामान्यतः आपल्याला लक्षात असलं पाहिजे, बेसाल्ट खडकापासून ही काळी माती तयार होते. यानंतर पहा, खाली ठिकाणी पहा, खालील उदाहरण वाचा आणि योग्य उत्तर निवडा. अ झुडपे आणि गवताळ प्रदेश आणि वाळवंटातील वनस्पती दिलेले आहे. तर या ठिकाणी काय पाहूया, तर या ठिकाणी विधानमध्ये झुडपे आणि गवताळ प्रदेश हे देशाच्या अशा भागात आढळते जिथे वार्षिक पाऊस 100 ते 200 सेंटीमीटर असतो. तर हे चुकीचं आहे. 100 ते 200 नाही आहे, तर या ठिकाणी जवळपास साधारणतः पाऊस म्हणजेच 50 ते 100 या प्रदेशामध्ये गवताळी प्रदेश वाढलेला असतो किंवा झुडपे वाढलेले असतात. 200च्या सेंटीमीटरमध्ये सदाहरित अरण्यांचं त्याचंही प्रमाण वाढलेला दिसून येतो. पण हे ऑप्शन्स एक विधान चूक आहे. वाळवंटातील बी ऑप्शन्स पहा. वाळवंटातील वनस्पती हे वार्षिक 10 ते 50 सेंटीमीटर पाऊस असलेल्या भागात आढळते. तर हे करेक्ट आहे. वाळवंटातील वनस्पतीमध्ये 10 ते 50 सेंटीमीटरचा पाऊस पडलेला असतो, कारण हे वाळवंटामध्ये कमी पाऊस असल्यामुळे या ठिकाणी वाळवंटी वनस्पती वाढतात. म्हणजे अ चुकीचा आहे, ब करेक्ट आहे. तर असा ऑप्शन्स कुठं आहे पहा. तर हे अ चुकीचं आहे, याच्यामध्ये अ आणि ब दोन्हीही बरोबर आहेत, म्हणजे हे उत्तर चूक आहे. अ आणि ब दोन्ही चुकीचे आहेत का? नाही. अ बरोबर आहे आणि ब चुकीचा आहे का? नाही, अ चुकीचा आहे. ऑप्शन्स 4मध्ये आहे पहा, अ चूक आहे आणि ब बरोबर आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन्स क्रमांक 4 आहे. यानंतरचा प्रश्न पहा, खालील विधाने वाचा. काय दिलेलं आहे पहा. हे मानसरोवर सरोवराजवळील केमयांग डांग तिबेट येथे उगम पावते का? तर यास पाहते पाहूया. या ठिकाणी सुरुवातीला पूर्वेकडे वाहते आणि अरुणाचल प्रदेशातील एका अरुंद दरीतून भारतात प्रवेश करते. यस, कोणती नदी आहे ते पाहूया. नंतर ती पश्चिमेकडे वाहते आणि बांगलादेशात दक्षिणेकडे वळून गंगेला मिळते. यस, पाहूया. त्यानंतर डी, त्याची लांबी 2589 किलोमीटर आहे, ते पाहूया. हे वरील विधानांचे बरोबर उत्तर असे आहे. कोणकोणतं दिलं आहे या ठिकाणी पहा. या ठिकाणी सिंधू नदी, गंगा नदी, नंतर ब्रह्मपुत्रा नदी आणि यमुना नदी. तर हे सर्व अरुणाचल प्रदेशकडे जाणारी नदी कोणती आहे, ती म्हणजे ब्रह्मपुत्रा नदी आहे. ऑप्शन्स क्रमांक 3 हे करेक्ट आहे. यानंतर पाहूया क्वेश्चन, ज्यांनी म्हटले की सामाजिक विज्ञान म्हणजे सामाजिक प्रक्रिया घडवणाऱ्या शारीरिक आणि मानसिक कृतींच्या सतत आणि परस्पर शिक्षण संबंधाचा अभ्यास, असं कोण म्हटलेलं आहे? तर या ठिकाणी एमिली डर्किन यांचं उत्तर नाही किंवा यांचं वाक्य नाही आहे, रुसो यांचं नाही, जेम्स हाय यांचं आहे, युद्ध नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. शिक्षण हक्क कायदा ज्या वर्षी लागू करण्यात आला, कुठल्या वर्षी आलेला आहे शिक्षणाचा हक्क?
तर 2009मध्ये. 2009मध्ये शिक्षणाचा हक्क आलेला आहे. राईट टू एज्युकेशन ॲक्ट भारतीय संसदेनं काय केलं ते मंजूर केलेलं आहे. 1 एप्रिल 2010पासून लागू करण्यात आलेलं आहे, म्हणून 2009ला अंमलात आलेला आहे ते शिक्षणाचा हक्क, right to education. Next question पहा. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणात रस निर्माण करण्यासाठी वास्तविक परिस्थिती अचूकपणे समजून घेण्यासाठी ही पद्धत अतिशय योग्य आहे. कोणती पद्धत आहे योग्य? चर्चा पद्धत सर्वात महत्त्वाची आहे. व्याख्यान पद्धत नाही, कथा कथन पद्धत नाही, चर्चा पद्धत आहे, आउटबाउंड ट्रॉफिक पद्धत हे पण नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 3 हे करेक्ट आहे. यानंतरचा प्रश्न पाहूया. चित्राची चौकट हे याचे उदाहरण आहे. चित्राची चौकट तर ऑप्टिकल उपकरण आहे का? नाही. श्रवण यंत्र आहे का? नाही. दृक श्राव्य साधन आहे आणि घरगुती उपकरण नाही. तर या ठिकाणी दृश्य दिसण्यासाठी चित्राची चौकट ह्या ठिकाणी आहे, म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल म्हणून वापरली जाऊ शकते. त्याला म्हणायचं आहे दृक श्राव्य, म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल एड म्हणून वापरली जाते. ते चित्राची चौकट म्हणून ह्याची पद्धत येते. यानंतर लास्ट प्रश्न पाहूया. इतिहासातील घटना कालरेषेवर एकामागून एक पुढे जातात हे दाखवण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर या ठिकाणी इतिहासातील घटना एकामागून एक पुढे जातात हे दाखविण्यासाठी प्रगतशील म्हणजेच टाईमलाईन याचा वापर केला जातो, हे लक्षात ठेवा. प्रगतिगामी या प्रगतिशील या होलिका कालरेषा या ग्राफिकल टाईमलाईन कुठला आहे सांगा पाहू. या ठिकाणी प्रगतशील टाईमलाईन आहे, म्हणजे ऑप्शन्स क्रमांक 2 हे बरोबर आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.